Bhusawal तालुक्यातील मीरगव्हाण साकेगाव माफी यांची दादागिरी मोठी, अधिकाऱ्यांची झाली खोटी. भुसावळ शहराला लागून असलेले मिरीगव्हाण शिवारात दिवसरात्र गौण खनिज उत्पादन आणि वाहतूक सर्व सुरू आहे. त्यांच्या आवाजाने रहिवासी दाखवले आहे, तरीही कोणी कारवाई करण्यात महसूल विभाग असमर्थ दिसत आहे. कारण की तहसील कार्यालयात दर महिन्याला लाखो रुपयांचा हप्ता गौण खनिजदार चोर देत असतात. म्हणून महसूल विभागाचे साकेगाव मिरगव्हाण शिवारातील तलाठ्यांना दर महिन्याला लाखो रुपये गोळा करण्यासाठी एजंट देखील नियुक्त केलेला आहे. म्हणून या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात दिवसरात्र गौण खनिज चोरी करणारे मोठ्या प्रमाणात असून हे तहसीलदारांना व प्रांत कार्यालयाला परिपूर्ण माहिती असून डोळे असून आंधळेपणाचं सोंग येत आहे. त्या माफियांची दादागिरी एवढी मोठी आहे की त्यांच्या विरोधात कितीही बातम्या लावा, काहीही तक्रार द्या, कारण महसूल विभागाचे अधिकारी त्यांच्या खिशात असल्यामुळे त्यांचं घर हे माफिया चालवत आहे. साकेगाव येथील खडी चोरांचा, दगड चोरांचा, मुरुम चोरांचा मोठा असून येथील त्या अड्ड्यावर स्थानिक महसुली विभागाचे अधिकारी लाचार झाल्याचे दिसत आहे. म्हणून जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी एक कमिटी स्थापन करून मीरगव्हाण शिवारातील व साकेगाव शिवारातील खदानींचा पंचनामा करावा. संपूर्ण गौण खनिजच्या आतापर्यंत गौण खनिज माफियांनी किती कर भरला व किती कोटी रुपये कमावले हा हिशोब न केलेला बरा. महसूल प्रशासन आहे कुठे असा प्रश्न निर्माण होत आहे. कारण चौघही बाजूला मग आंधळे रस्त्यालाही गेले नदीकाठावर तिथे देखील गौण खनिज मोठ्या प्रमाणात काढलं जातं. कुणालाही भीती न करता हा गुण खनिजांची मोठी कमाई होत आहे. यावर भुसावळ स्थानिक अधिकारी तसेच महसूल अधिकारी लाचार आहेत. म्हणून जिल्हाधिकाऱ्यांनी याची सखोल चौकशी करावी अशी मागणी सर्वसामान्य शेतकरी व जनता करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.